तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अ, Mhadaच्या पुणे मंडळाकडून जी काही अ, सव्वा चार हजार घरांची लॉटरी जाहीर केली होती, ती लॉटरी आपण पाहिली की महानगरपालिकेच्या आचारसंहितेमुळे ती लॉटरी कुठेतरी पोस्टपोन झाली होती आणि अर्जदार हे या लॉटरीकडे डोळे लावून बसलेले होते. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, त्यांची सध्या काय हालत आहे, त्यांची काय सध्या कंडिशन आहे, आर्थिक त्यांची पिळवणूक खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि म्हणून ते एका चातकाप्रमाणे या अ, तारखेची वाट बघत होते की नेमका Mhadaच्या पुणे मंडळाकडून तारीख नेमका कधी जाहीर केली जाऊ शकते. आणि आपल्याला माहीत आहे की हे जे काही तारीख आता न डिक्लेअर केलेली आहे, कालच अ, Mhadaने एक नवीन तारीख दिलेली आहे आणि त्या तारखेनुसार आता लवकरच याची सोडत जाहीर केली जाणार आहे. पण तुम्हाला नवीन तारीखसुद्धा सांगणार आहे, निकाल कधी लागणार आहे तेही सांगणार आहे आणि जे काही महत्त्वाचे अपडेट आहेत ते सुद्धा आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता Mhadaचा विषय आपण पाहिले मित्रांनो की खूप अ, ज्वलंत विषय झालेला आहे. आत्तापर्यंत ज्या काही सोडती निघाल्या त्या सोडतीचा जर तुम्ही विचार केला तर प्रत्येक वेळेस जी काही डेडलाईन असते ती एक्सटेंड केलेली आहे. आणि आपण पाहिलेलं की जे कोणी Mhadaचे अर्जदार आहेत ते सर्वसामान्य अर्जदार आहेत, ज्यांच्याकडे खूप मोठ्या मुश्किलीने त्यांनी पैसे उभारलेले असतात, म्हणजे आपलं सोनं नाणं दागिने गहाण ठेवून त्यांनी फॉर्म भरलेले असतात. अशा परिस्थितीमध्ये जर ही तारीख चार चार महिने जर पुढे गेली तर नक्कीच त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होतं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ह्याची नवीन तारीख Mhadaने कालच जाहीर केलेली आहे. आपण पाहिलेलं आहे मित्रांनो की डिसेंबरमध्ये कुठेतरी, अ, जे काही महानगरपालिकेची आचारसंहिता लागली होती, त्याच्यानंतर लागलीच, अ, ग्राम, अ, जिल्हा परिषदेची आचार, आचारसंहिता लागली होती आणि त्याच्यामुळे कुठेतरी ही लॉटरी डिले झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ह्याच्यापूर्वी सुद्धा सांगितलं की जोपर्यंत जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार नाहीत तोपर्यंत ही लॉटरी जाहीर केली जाणार नाही आणि कालच जिल्हा परिषदेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि काल सकाळीच Mhadaकडून ही नवीन तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही बाजूला स्क्रीनवर पाहू शकता, स्क्रीनवर पाहू शकता काय दिलेलं आहे. तर तारीख नव्याने जे काही ॲप्लिकेशन संपलेले मित्रांनो ती आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, ऑनलाईन पेमेंट संपलेलं आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि N E F T R T G एसद्वारे तुम्ही पेमेंट केलेलं आहे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. त्याच्यानंतर ड्राफ्ट ॲप्लिकेशन लागलेली आहे चोवीस डिसेंबरला, फायनल ॲप्लिकेशन लागलेली आहे, फायनल लिस्ट जी काय आहे ती लागलेली आहे सव्वीस डिसेंबरला आणि लॉटरी आता दहा फेब्रुवारी रोजी जाहीर केली जाणार आहे. जी काही तारीख नव्याने जाहीर केली मित्रांनो त्यासाठी फक्त दोनच दिवस बाकी आहेत. आज आहे आठ फेब्रुवारी आणि दहा फेब्रुवारी रोजी पुण्यातील जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये किंवा Mhadaच्या सभागृहामध्ये ही लॉटरी पार पाडली जाणार आहे. आता ही लॉटरीची तारीख जाहीर केल्यानंतर अनेकांना वाटतं की आता आपल्याला या लॉटरीत घर लागायला पाहिजे किंवा ही जी काही तारीख जाहीर केली मित्रांनो ती आचारसंहितेच्या नंतरच कुठेतरी जाहीर केलेली आहे. परंतु कालच आपल्याला अनेक अर्जदारांनी संपर्क केला, अनेकांनी मला ते पत्र पाठवली, जे काही माहितीचा अधिकार टाकलेला आहे, त्यांनी जे काही आंदोलन केलेले आहे त्याची मला पिक्चरसुद्धा पाठवली आणि त्यांनी विनंतीसुद्धा केली होती की सर प्लीज हा विषय तुम्ही धरून लावा, कारण आम्ही चार महिन्यापासून आम्ही परेशान आहेत. चार महिने आम्ही फक्त सहन करतोय, पण आम्हाला काहीच ऑप्शन मिळत नाही. मग त्यांनी काही महत्त्वाचे प्रश्न म्हाडाला केलेले आहेत माहितीच्या अधिकारांतर्गत आणि ते प्रश्नसुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत मित्रांनो, कारण ते जर प्रश्न आता त्यांनी विचारले नसते तर पुढच्या लॉटरीच्या वेळीसुद्धा अशा घटना घडू शकल्या असत्या. त्यांनी काय प्रश्न विचारले ते आपण महत्त्वाचे प्रश्न मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण सगळा डेटा आपल्याकडे आहे मित्रांनो. आपल्याला जे काही डेटा पाठवलेला आहे आपल्या अर्जदारांनी तो डेटा आपल्याकडे आहे. त्याच्यात काही महत्त्वाचे प्रश्न जे काही होते ते तुम्हाला मी वाचून दाखवतो. पहिला प्रश्न त्यांनी केलेला आहे, पहिल्याच पहिलाच अंतिम तारखेबाबत सदनिकाधारकात प्रतिसाद मिळाल्यानंतर अर्जाची मुदत वाढवण्याचा निर्णय का घेण्यात आला? ज्या अर्थी तुम्हाला माहिती आहे की दोन लाख अर्ज आलेले आहेत, त्यावेळेस तुम्ही ती स्कीम थांबवली असती किंवा अर्जाला मुदतवाढ दिली नसती तर कदाचित ही माहिती नव्हती. जे माहिती देणं अपेक्षित होतं किंवा जे काही तुम्ही निर्णय घेतलेला आहे त्याची तुम्हाला पूर्वकल्पना नव्हती का, हा प्रश्न केलेला आहे. दुसरा प्रश्न, आता मी त्याचं उत्तरसुद्धा सांगेन तुम्हाला, कारण उत्तर सांगणंसुद्धा महत्त्वाचं आहे मित्रांनो. दुसरा आहे की Mhada प्रशासनाला आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीची माहिती पूर्वीपासून नव्हती का? तर उत्तर आलेलं आहे नाही. ते म्हाडाने सांगितलं की आम्हाला याची पूर्वकल्पना नव्हती. नंतरचा प्रश्न आहे तिसरा प्रश्न, सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आजतागायत अर्जाकडून अर्जदाराकडून जमा झालेली एकूण रक्कम म्हाडाकडून अनामत रक्कम रोखून राखून ठेवण्यात आलेली आहे. आता याच्यात आलेली आहे का? तर सोडतीनंतर विजेते सोडून इतर अर्जदाराची अनंत अनामत रक्कम त्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येते, जो नॉर्मल नियम आहे आपल्याला माहीत आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की सदर रक्कम कोणत्या खात्यात व कोणा कोणत्या बँकेत जमा करण्यात आली आहे याची माहिती द्यावी. तर ती बँक आहे मित्रांनो कोटक महिंद्रा बँक. या बँकेमध्ये सगळ्या अर्जदारांचे पैसे जमा करून ठेवलेले आहेत. पण पुढचे तीन प्रश्न, जे तीन प्रश्नांचे उत्तर जे म्हाडाने दिलेले आहेत ती न पटण्यासारखे आहेत. तुम्ही पहा, याच्यामध्ये सांगितलं की एकूण या रकमेवर आजपर्यंत किती व्याज प्राप्त झाले, तर म्हाडाने उत्तर दिले माहिती उपलब्ध नाही. नंतरचा प्रश्न आहे प्राप्त झालेल्या व्याजाची व्याजाची रक्कम कोणत्या कारणासाठी व कशा प्रकारे वापरण्यात येणार आहे, माहिती उपलब्ध नाही. नंतर जवळपास सहा महिने अर्जदारांची रक्कम म्हाडाकडे ठेवण्यात आली असल्याने अर्जदारांना त्यावर व्याज देण्यात येणार आहे का किंवा काही निर्णय घेण्यात येणार आहे का, तर माहिती उपलब्ध नाही. असे तीन प्रश्न महत्त्वाचे प्रश्न ज्याला उत्तर दिले की माहिती उपलब्ध नाही. आता महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, जर चार चार महिने समजा चार महिने तुम्ही जर अर्जदाराचे पैसे तुमच्याकडे ठेवताय आणि सव्वा दोन लाख अर्जदारांचे पैसे आहेत मित्रांनो जे करोडच्या घरामध्ये आहेत, आणि जर त्याचं व्याज तुम्ही जर कमवत असाल तर मग जे नुकसान अर्जदाराचं होते ते नुकसान भरून काढणं सुद्धा म्हाडाची जिम्मेदारी आहे. याच्या संदर्भात सुद्धा म्हाडाने काही नियमामध्ये बदल करणं अतिशय आवश्यक आहे. असो, ह्यामध्ये ज्या तिघांनी खूप महत्त्वाची मेहनत घेतली मित्रांनो, तिघांची नावं तुम्हाला सांगू इच्छितो. तीन आपल्याकडे जे ॲप्लिकंट आहेत त्यांनी ही मेहनत घेतलेली आहे. त्यांनी आपल्याला जे काही रिसीट आहे ती सुद्धा शेअर केलेली आहे. पहिले आहेत प्रणय कापसे, शुभम फडतरे आणि सूरज शिंदे. या तिघांनी म्हाडामध्ये जाऊन अधिकाऱ्यांची भेटी घेण्याचा प्रयत्न केला, आंदोलने केली, निदर्शने केली आणि त्याच्यानंतर कुठेतरी त्यांना यश आलं असं आपण म्हणू शकतो. पण एकंदरीत आचारसंहितेचा जर मुद्दा घेतला तर अगोदर शासनाला पूर्वकल्पना होती की नक्कीच या दरम्यान आचारसंहिता लागू शकते आणि तरीसुद्धा या मुद या सोडतीला मुदतवाढ देण्यात आल्यामुळे कुठेतरी एवढ्या प्र एवढ्या मोठ्या प्रमाणात अर्जदारांचा रोष म्हाडाला घ्यावा लागतोय. पण यापुढे सुद्धा म्हाडाने एक गोष्ट लक्षात करावी की ज्यावेळेस अननेसेसरी मुदतवाढ दिली जाते, असं नव्हतं की म्हाडाच्या सोडतीला प्रतिसाद कमी आहे किंवा लोक फॉर्म भरला नाही, असं अजिबात नव्हतं.
खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता, खूप मोठ्या प्रमाणात अर्ज आले होते, सव्वा दोन लाख अर्ज आले आहेत. मित्रांनो, यातून तुम्ही विचार करा की अर्जदारांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मग आता चार महिन्यानंतर तब्बल आता अक-, अकरा फेब्रुवारीला याची लॉटरी जाहीर होईल आणि त्याच्यानंतर जी काही विजेत्यांची यादी आहे ती घोषित केली जाणार आहे. आता त्यांनी आंदोलनामध्ये काही महत्त्वाचे जे काही आंदोलन केलं त्याच्यामध्ये तीन चार महत्त्वाचे ते तुम्ही, अ, पाहू शकता. Our money is not interest free loan, आमचे पैसे हे, अ, कर्जमुक्त किंवा व्याजमुक्त नाही आहेत, आम्ही व्याजाने पैसे काढलेले आहेत. दुसरं आहे Mhada बँक आहे का व्याजाशिवाय पैसे ठेवायला, म्हणजे Mhada बँक आहे का, आमचे पैसे तुम्ही चार चार महिने ठेवून घेताय, असाही त्यांनी प्रश्न केलेला आहे. डिले तुमचा नुकसान आमचं व्याज द्या, अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला की जर तुमच्यामुळे तुम-, आमचं नुकसान होते, डिले तुम्ही केले आम्ही केलेले नाही, आम्ही वेळेवर फॉर्म भरलेले आहेत आणि म्हणून डिले तुमचं नुकसान आमचं, असं त्यांनी महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता नो इंटरेस्ट इनजस्टिस, जर तुम्ही आम्हाला व्याज दिले नाही तर आमच्यावर तो अन्याय होऊ शकतो. नंतर डिले तुमचा नुकसान आमचं व्याज द्या. हे सगळे जे कोणी तुम्ही पाहू शकता हे खरं तर लढवई आहे ज्यांनी या जे काही प्रकरण आहे त्याच्यामध्ये लढाईची भूमिका केलेली आहे. म्हणून तिघांचंही मी म्हणजे आभार मानेल की, अ, प्रणय कापसे, शुभम फडतरे आणि सूरज शिंदे या तिघांचंही आभार मानेल. त्याशिवाय आर टी आय कार्यकर्ते सुद्धा आहेत, एक त्यांनी आर टी आय टाकले ज्यांचे, ज्यांना हे उत्तर आलेलं आहे, मी ज्यांचं नाव तुम्हाला घेतलेलं आहे ते आहेत प्रतीक देशमुख, अ, थेरगावचे, त्यांनी हा आर टी आय टाकलेला होता. आणि म्हणून सरतेशेवटी मित्रांनो ही तारीख जाहीर केलेली आहे आणि आपल्याला अकरा तारखेला आता विजेत्यांची यादी, म, मिळणार आहे. आता आपल्याला माहिती आहे त्याशिवाय म्हाडाच्या मुंबई मंडळाची लॉटरी येणार आहे, कोकण मंडळाची लॉटरी येणार आहे, वेगवेगळ्या मंडळाची लॉटरीसुद्धा येणार आहेत. आणि म्हणून या पुढच्या लॉटरीसाठी अशा प्रकारे नियोजनाचा फटका अर्जदारांना बसू नये याची काळजी म्हाडाने नक्कीच घ्यावी अशी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. ज्या ज्या अर्जदारांनी, ज्या ज्या सव्वा दोन लाख अर्जदारांनी या लॉटरीसाठी अर्ज केलेले आहेत त्या सर्व अर्जदारांना आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या स्वप्नात घर मिळो एवढीच सदिच्छा. धन्यवाद.